Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
शिरूर तालुक्यात सध्या विद्युत रोहित्र, विद्युत पंप तसेच केबल चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या असून नुकतेच प्रांत अधिकारी हरीश सुळ, तहसीलदार बाळासाहेब मस्के यांनी बैठक घेऊन चोऱ्या रोखण्याचे आवाहन व उपाययोजनांबाबत कार्यवाही करण्याचे आदेश पोलीस व विद्युत वितरण प्रशासनाला दिले आहे. मात्र निष्क्रिय प्रशासकीय यंत्रणेमुळे शिरूर तालुक्यात चोऱ्यांचे सत्र मात्र सुरूच असून यामध्ये मोठी टोळी सक्रिय असल्याची तालुक्यात चर्चा आहे. नुकतेच तळेगाव ढमढेरे येथील रात्रीच्या सुमारास रामवाडी येथील तुळसाबाई पिंगळे यांचे विद्युत रोहित्र चोरीला गेल्याची घटना घडली आहे. विद्युत रोहित्राचा प्रवाह बंद करून त्यातील तांब्यांच्या तारा काढून चोरटे फरार झाले आहेत. अशा घटना वारंवार घडत असल्यामुळे शेतकऱ्यांना ऐन उन्हाळ्याच्या दिवसात विहिरी, कूपनलिका यांनी तळ गाठला असल्याने आपली पिके जगवणे जिकिरीचे झाले आहेत. सध्या पाण्याची टंचाई असतानाच त्यातच उपलब्ध पाण्यावरच पीक जगवण्यासाठी शेतकरी धडपड करीत असताना असे विद्युत रोहित्र चोरीच्या घटना घडत असल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. प्रशासनाने अशा होणाऱ्या घटना होऊ नयेत म्हणून रात्रीच्या वेळेस पोलिसांनी गस्त वाढवणे, प्रत्येक गावात गा ग्राम सुरक्षा दलाची स्थापना करणे, ग्राम सुरक्षा दलाच्या माध्यमातून गस्त घालणे, ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन चौका चौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे तसेच अत्यावश्यक सेवेमध्ये कार्य करणाऱ्या महावितरण कर्मचाऱ्यांनी देखील आपल्या कार्यक्षेत्रातील ट्रान्सफॉर्मरची देखभाल करण्याची जबाबदारी असल्याने काळजी घेत नसल्याने असे प्रकार नेहमीच घडत आहेत. त्यामुळे शेतकरी वर्ग हैराण झाला आहे. महावितरण विभागाने तात्काळ उपाययोजना करणे गरजेचे असून या संदर्भात उपविभागीय अभियंता नितीन महाजन यांच्याशी संपर्क साधला असता कोठेही विद्युत चोरीची घटना घडत असल्याचे आढळून आल्यास नागरिकांनी तात्काळ एकशे बारा या क्रमांकावर संपर्क साधून माहिती द्यावी. ग्रामस्थांनी देखील गस्त वाढवून चोरीचे प्रकार रोखण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन महावितरणच्या वतीने करण्यात आले आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.